छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी तासगावमध्ये मी आलो आहे आज. या दोन्ही महापुरुषांच्या पुतळ्यासाठी तासगावमध्ये मी आलो आहे आज, कारण मला उतरवायचा आहे पाकिस्तानचा माज. असे हल्ले केले जातात का वाटत नाही पाकिस्तानला लाज? असे भ्याड हल्ले करतात का वाटत नाही पाकिस्तानला लाज? नरेंद्र मोदीजी तोडून टाकणार एक दिवस इम्रान खानचा ताज. तासगावमध्ये होत आहे आज सुसंवादाचा ऐतिहासिक सोहळा. तासगावमध्ये होत आहे आज सुसंवादाचा ऐतिहासिक सोहळा. म्हणूनच इथे जमला आहे दलित, बौद्ध, बहुजन, मुस्लिम आणि धनगर इथे गोळा. आता आम्हाला फोडावा लागेल एक दिवस पाकिस्तानचा डोळा. आता आम्हाला फोडावा लागेल एक दिवस पाकिस्तानचा डोळा आणि फिरवावा लागेल आम्हाला आतंकवाद्यांच्या वर पेटलेला गोळा. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज अत्यंत आगळा वेगळा असा सोहळा होत आहे. कालच रात्री अशा पद्धतीचा हल्ला झाला, त्याच्यामध्ये 44 CRPFचे जवान शहीद झाले आणि पाकिस्तान सातत्यानं आपल्यावर हल्ले करून भारताला डिवचण्याचा प्रयत्न करत आहे. भारताबरोबर तशी त्यांची लढण्याची ताकद नाही. कारगिलचं युद्ध आम्ही जिंकलेलं आहे आणि आमच्या समोर पाकिस्तान एक उंदरासारखं आहे. आम्ही तर वाघ आहोत, आम्ही तर टायगर आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवलादीचे लोक आहोत. लढायचं असेल तर घोड्यावर बसून शिवाजी महाराज आणि आमचे मावळे सगळे पानिपत पर्यंत जाऊन पोहोचले. आपल्या दुश्मनांना चारी मुंड्यात चीत करण्यासाठी गनिमी काव्यानं असेल किंवा डायरेक्ट असेल, शिवाजी महाराजांनी प्रचंड अशा पद्धतीनं आपल्या दुश्मनांना सळो की पळो करून सोडलं.
बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लेखणीने सगळं जग जिंकलं. बाबासाहेब आंबेडकरांचा दलित समाजामध्ये जन्म झाला. एक काळ असा होता की साताऱ्याच्या शाळेमध्ये शिकताना बाबासाहेब आंबेडकर शाळेच्या बाहेर बसत होते आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणीच्या जोरावर सर्व समाजाला समतेची भूमिका मांडली, माणसांना एकत्र आणण्याची भूमिका मांडली. शिवाजी महाराजांच्या त्या सैन्यामध्ये सगळ्या जातीचे मावळे होते, दलित होते, मराठा होते, मुस्लिम सुद्धा मावळे होते, सगळेच मावळे होते. आम्हाला हवे आहेत लढणारे मावळे, आम्हाला हवे आहेत लढणारे मावळे, आम्हाला नको आहे उडून जाणारे कावळे. आम्ही लढणारे लोक आहोत. आम्ही आपल्या देशाच्या संरक्षणासाठी आम्हाला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल. जरी आमच्यावर काही प्रमाणामध्ये अत्याचार झाले तरी बाबासाहेबांनी सांगितलं की हा देश सगळ्यात मोठा आहे, तुमच्या जातीपेक्षा धर्मापेक्षा भारत देश मोठा आहे. वेळ आली तर सगळ्यांनी एक व्हा. सगळ्या जाती धर्म भाषा विसरून आपण सगळ्यांनी एकत्र या. आणि आता बंधू आणि भगिनीनो, आज एकत्र येण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये राजकारण होत असतं, निवडणूक आपण बघू. निवडणुकीमध्ये आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये असू, पण देश म्हटला की आम्ही सगळे एक आहोत. पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढाई पुकारली की आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन त्याचा मुकाबला करणं अत्यंत आवश्यक आहे. राम राम. आणि आम्ही सर्वांना समाजामध्ये मोठं परिवर्तन झालेलं आहे. म्हणजे ज्यांनी सांगली जिल्ह्यामधला मजबूत केलेला आहे नाका, ज्यांनी सांगली जिल्ह्यामधला मजबूत केलेला आहे नाका, त्यांचं नाव आहे संजय काका. तर त्या संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. मला आनंद आहे. या इथे सगळ्या पक्षाचे आमदार नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील उपस्थित आहेत, सुभाष देशमुख आहेत, सदाभाऊ खोत आहे, आपले आमदार अनिल बाबर आहेत, आमदार सुधीर गाडगीळ आहेत, आमदार शिवाजीराव नाईक आहेत, आबांच्या मिसेस आमदार सुमनताई पाटील इथं उपस्थित आहेत. आमदार सुरेश खाडे, आमदार विलासराव जगताप, माजी आमदार राजेंद्र देशमुख, पृथ्वीराज देशमुख, वैभव नायकवडी, आमचे आरपीआयचे युवक नेते संदेश भंडारे, माजी आमदार रमेश शेंडगे, भाजप नेते दीपक बाबा म्हैसाळकर, भाजपच्या नेत्या नीता टिकेलकर आणि असे अनेक मान्यवर मंचकार उपस्थित आहेत. आणि आजचा जो सोहळा आहे हा सोहळा सुसंवादाचा सोहळा आहे. हा जो सोहळा आहे तो सगळ्या समाजाला एकत्र आणणारा सोहळा आहे. आमचे दलित बौद्ध समाजाचे लोक बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे अशी मागणी करत होते आणि मला अभिमान आहे की मी सांगली जिल्ह्याचा आहे. माझं गाव सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि तासगाव तालुक्यामध्ये सावळजमध्ये मी अनेक वर्ष राहिलेलो आहे. त्यामुळे बस स्टँडच्या समोर इथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं उभा आहे. प्रत्येकाला सांगणार आहे की त्या ठिकाणी बाबासाहेबांनी आपलं बोट वर केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सांगत आहे, हे बस खाली, बाबासाहेब आंबेडकर सर्वांना सांगत आहे तुम्ही एक व्हा, जाती विसरा, धर्म विसरा, भाषा विसरा आणि सर्वांनी एक व्हा. आणि छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ होऊन सगळ्यांना सांगताय की तुम्हाला आपला इतिहास जो आहे तो विसरता येणार नाही. त्या काळाच्या इतिहासामध्ये आम्ही सगळे एक होतो, मग आता वेगळे का? आणि अशा पद्धतीने हे दोन महामानव जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये स्फूर्ती देणारे महामानव आहेत. या दोन महामानवांनी फार मोठं काम आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, सगळ्या माणसांसाठी केलेलं आहे. आणि आम्ही जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारतचा नारा देत देत आम्ही पुढे चाललेलो आहोत. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा विकास करण्याचं काम चालू आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारताचा विकास करण्याचं काम चालू आहे. सबका साथ सबका विकासचा नारा देऊन मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदी अनेक निर्णय घेत आहेत आणि मी आज त्यांच्यासोबत आहे. पूर्वी मी शरद पवारांच्या सोबत होतो, सोनिया गांधींच्या सोबत होतो. राजकारणामध्ये असं चालत असतं. काका तिकडेच होते, नंतर मी अगोदर इकडे गेल्यामुळं काकांना वाटलं की मी इकडे राहून काय करायचं, त्यामुळे काका सुद्धा इकडे आले. ठीक आहे, काकांनी योग्य वेळेला योग्य निर्णय घेतला. काका हे सांगलीचे खासदार झाले. पण आज मला आनंद, दुःख तर या गोष्टीचं आहे की त्या 44 लोकांवर हल्ला झाला सीआरपीएफच्या. पण आनंद या गोष्टीचा आहे की काकांनी सगळ्या आमदारांना स्टेजवर बोलवलेलं आहे. पक्ष कुठला आहे तो?
आर आबा यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे की आबा या भागाचे आमदार राहिले आणि आबा हे गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री पद असेल, मोठ्या पदापर्यंत आबा जाऊन पोहोचले आणि त्यांचे आणि माझे संबंध फार जवळचे होते. संजय काकांचे आणि माझे संबंध फार जवळचे आहेत आणि अशा सोहळ्याला सर्व पक्ष विसरून आपण सगळ्यांनी एकत्रित येणं ही एक चांगली गोष्ट आहे. सगळ्या आमदारांना सन्मानाने आपण मंचावर बसवलेलं आहे आणि सगळे आमदार सुद्धा इथं आलेले आहेत पक्ष विसरून. तर आज या ठिकाणी या दोन महामानवांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आवर्जून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आलेले आहेत, ते आपलं मार्गदर्शन करणार आहेत आणि आम्हाला या सांगलीच्या विकासासाठी जे काही पॅकेज हवं आहे, जे काही टेंभूचा प्रोजेक्ट आहे, म्हैसाळचा प्रोजेक्ट आहे, इतर अनेक जत तालुक्यामधली जी गावं आहेत ते अजूनही तशी ड्राय आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये नद्या जोडण्याचा कार्यक्रम मांडला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी दामोदर व्हॅली नावाची व्हॅली बनवली होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये वॉटर रिसोर्सेस मंत्री असताना बाबासाहेब आंबेडकरांनी डॅम बनवले पाहिजे, त्या डॅमच्या माध्यमातून पॉवर बिजली निर्माण झाली पाहिजे, इरिगेशनचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतीच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. त्यासाठी पाणी अडवा, पाणी अडवा आणि पाणी जिरवा वसंतदादा पाटील यांनी सुद्धा ती भूमिका त्या कालखंडामध्ये मांडली होती. त्यामुळे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा नद्या जोडण्याचा कार्यक्रम मांडला होता, तर तो कार्यक्रम हातात घेण्याचा प्रयत्न भारत सरकारचा आहे. नद्या जोडण्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आणि माणसं जोडण्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. आणि आज इथं संजय काकांनी सगळ्या जाती धर्माची माणसं जोडलेली आहेत. धनगर समाज हा सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहे. त्यांची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. सध्या भटक्या विमुक्तांचं आरक्षण त्यांना मिळतंय. त्यांना अनेक राज्यामध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये धनगर समाज आहे, धनगर आणि धनगड वगैरे अशा पद्धतीचा अपभ्रंश झालेला आहे आणि त्यांना अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे, एसटीचं जे आरक्षण आहे ते मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजाची आहे. त्या धनगर समाजाला आरक्षण देण्याचा विचार नक्की भारत सरकार करत आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याला शिफारस आहे आणि धनगर समाजाला लवकरात लवकर कसं एसटीचं आरक्षण मिळेल या दृष्टिकोनातून नक्कीच भारत सरकार पॉझिटिव्ह विचार करत आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. मी अनेक वर्षांपासून सांगत होतो की दलित, आदिवासी, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजामध्ये सगळेच लोक श्रीमंत नाहीत, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशा मराठा समाजातल्या कुटुंबांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्रभर मी मांडलेली होती. सवर्णांना सुद्धा आरक्षण द्या ही भूमिका मी मांडली होती आणि नरेंद्र मोदींच्या सरकारने मागच्या अधिवेशनामध्ये 10% सवर्णांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ही एक अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. सगळ्या समाजामध्ये गरीब लोक आहेत, त्यामुळे त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. आता मराठा समाजाला 10% आरक्षण केंद्राचं मिळणारच आहे. राज्याच्या 16% आरक्षणाच्या संबंधामध्ये मुख्यमंत्री प्रयत्न करतायत. कोर्टामध्ये केस आहे, कोर्टामध्ये आपली बाजू गंभीरपणे मांडण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं सुरू आहे. त्यामुळे मराठा समाजाला राज्याचं जे 16% आरक्षण आहे ते आरक्षण मिळण्याच्या संबंधामध्ये सरकारचा प्रयत्न सुरू आहे. अशा पद्धतीचं काम सरकारच्या वतीनं चालू आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक स्मारक पूर्ण झालेली आहेत. इंदू मिलचं जे स्मारक आहे मुंबईचं, 3600 कोटी रुपये किमतीची जमीन इंदू मिलची, ती जमीन नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र सरकारला दिली आणि आता जवळजवळ 663 कोटीचं स्मारक त्या ठिकाणी उभं राहत आहे. बाबासाहेबांचा 350 फुटाचा पुतळा, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या पुतळ्याची उंची जेवढी नाही त्यापेक्षाही जास्त उंची, त्या अरबी समुद्राच्या बाजूला बाबासाहेबांचा पुतळा ठामपणे 350 फुटाचा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत आणि असे अनेक जे निर्णय आहेत, ॲट्रॉसिटी ऍक्टला संरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲट्रॉसिटी ऍक्टचा गैरवापर होता कामा नये अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. तो चुकीच्या गुणावर लावता कामा नये ही भूमिका आमची आहे. ज्या ठिकाणी अत्याचार झाला असेल किंवा कोणी अपशब्द वापरला असेल त्या ठिकाणी त्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि या कायद्याला पूर्णपणे संरक्षण देण्यासाठी बिल आणलं आणि अशा पद्धतीनं हे सरकार जे आहे हे सरकार दलितांच्या बाजूच आहे, बौद्धांच्या बाजूच आहे, सगळ्या जातीने एकत्र करणार आहे. आणि मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, तर मी ज्या सरकार सोबत आहे ते सरकार जे आहे ते आपल्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी काम करत आहे. अशा पद्धतीचा विश्वास आपल्याला मी देतो. आणि आज इथे काकांनी या दोन पुतळ्याचं म्हणजे एकाच वेळेला दोन पुतळ्याचं उद्घाटन कधी होत नाही आहे, परंतु काकांनी हा निर्णय घेतला की बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा मार्ग एकच होता, सगळ्या जनतेला सगळ्या समाजाला एकत्र करणारा होता, स्वातंत्र्याचा लढा देणारा तो होता. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन हे स्वातंत्र्यासाठी होतं, दलितांना मुक्ती मिळाली पाहिजे यासाठी होतं. शिवाजी महाराजांचं जे आंदोलन होतं, त्यांची जी लढाई होती ती आपल्या देशाला आपल्या प्रांताला सुरक्षित ठेवण्यासाठी होती आणि त्यामुळे या दोघांचं एकाच वेळेला उद्घाटन होत आहे, अनावरण होत आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे याचा मला अभिमान आहे. आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी जे आपले मृत झालेले 44 CRPFचे जे जवान आहेत त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता मी माझ्या मंत्रालयाच्या वतीनं, माझं जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाच्या वतीनं दिव्यांगजनांचं मंत्रालय आहे. देशामध्ये 2 करोड 67 लाखाची संख्या आपली आहे दिव्यांगजनांची आणि आतापर्यंत जवळजवळ आम्ही 11.5 लाख लोकांना अशा पद्धतीचं साहित्य वाटलेलं आहे. त्यासाठी 700-750 कोटी रुपये आम्ही खर्च केलेले आहेत आणि दिव्यांगजनांना सुगम्य भारत योजनेच्या माध्यमातून फायदा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीने आज दिव्यांगजनांनाही या ठिकाणी साहित्य वाटण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी चेक देण्यात आलेला आहे, शेतकऱ्यांना चेक देण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीचे अनेक उपक्रम महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार जे आहेत त्याचा फायदा सगळ्या लोकांना मिळावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि काकांनी मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल संजय काकांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.